नागेश्वर ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ इथे आहे. शिवपुराणानुसार जो व्यक्ती भक्तिभावाने आणि समर्पणाने या ज्योतिर्लिंगाची पूजा करतो त्याला संसारातील सगळी सुख प्राप्त होतात असं म्हटलं जातं. एका प्राचीन कथेनुसार सुप्रिय नावाचा वैश्य हा महादेवाचा भक्त होता. तो नेहमी महादेवाच्या भक्तीत तल्लीन असायचा. एकदा नावेत बसून सुप्रिय जात असताना दारुक नावाच्या राक्षसाने त्या नावेतील सगळ्यांना बंदी बनवलं. कारागृहात सुद्धा सुप्रिय महादेवाची भक्ती करायचा. हे काही दारुकाला आवडलं नाही. त्याने सुप्रियला समज दिली, पण तरी सुद्धा सुप्रिय महादेवाची भक्ती करतच होता. हे पाहून क्रोधित झालेल्या दारुकाने सेवकांना सुप्रियाचा वध करण्यासाठी सांगितलं. ज्यावेळी सेवक कारागृहात पोहोचले तेव्हा एका उंच ठिकाणी स्वतः भगवान शिव प्रकट झाले. त्यांनी सुप्रियाला अस्त्र दिलं. त्या अस्त्राने सुप्रियाने सेवकांचा आणि दारुकाचा वध केला. मृत्यूपूर्वी दारुकाने मुक्तीसाठी भगवान शिवांची आराधना केली. भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी दारुकाला मुक्ती दिली. त्यानंतर सुप्रियने भगवान शिवांना त्या ठिकाणी विराजमान होण्याची विनंती केली. त्याच्या विनंतीला मान देऊन भगवान शिव ज्योतीच्या रूपात त्या ठिकाणी विराजमान झाले. असे हे नागेश्वर ज्योतिर्लिंग.